हे पहा, सगळ्या वेगवेगळ्या प्रकारचे असे व्हरायटीचे हे momos आहेत आणि हे होममेड आहेत. हे आहेत पनीर टिक्का, त्यानंतर आहेत हे चिकन शेजवान, त्यानंतर चिकन टिक्का, त्यानंतर हे आहेत पनीर शेजवान, त्यानंतर आहेत हे व्हेज शेजवान. तर अशा हे सॅम्पल आहेत कस्टमरला देण्यासाठी. बाकीच्या खूप साऱ्या अजून व्हरायटीज आहेत. तर तुम्ही पण बाहेर पडू नाही शकत छोटे मुलं असल्यामुळे, तर असा हा छोटासा घरगुती व्यवसाय तुम्ही चालू करू शकता. हे मी बनवून हाफ स्टीम केलेले आहेत, थोडेसे अर्धे शिजवून घेतलेले आहेत, वाफवून घेतलेले आहेत. त्यानंतर मग हे त्या त्या पॅकेटमध्ये भरून ते आपण फ्रीजमध्ये फ्रीज करणार आहोत किंवा फ्रोझन करणार आहोत. तर असे हे वेगवेगळ्या व्हरायटीचे momos आहेत. तर फ्रोझन केलेले पण मी दाखवते तुम्हाला. हे पहा, हे चिकन momos आहेत, असे एकदम कडक झालेले आहेत, आता बर्फ झालेले आहे. कस्टमर असे कॅफेवाले किंवा हॉटेलवाले असतात, तर आपल्या कस्टमरला ते त्यांना फ्राय पाहिजे तर फ्राय, स्टीम पाहिजे तर स्टीम असे करून देतात. तर असे त्यांच्या ऑर्डरप्रमाणे मी रेडी करते. त्यानंतर इकडे पण आहेत पहा, आता बनवलेले आहेत हे व्हेज momos. तुम्हाला momos आवडतात की नाही कमेंट्स करून नक्की सांगा आणि लाईक पण करा नक्की. आणि हे माझे शेप आवडले असतील momos चे तर लाईक करा.
ह्याच्या खाली बघा, हे असं नेट आहे, म्हणजे हे गरम त्याच्यावर टाकले की त्याची वाफ निघून जाते आणि हे लवकर थंड होण्यासाठी मदत होते. जर हे आपण फॅनखाली थंड केले तर ह्याच्यावरचं जे कोटिंग आहे ते खूप कडक होतं. कडक झाल्यामुळे ते जर आपण स्टीम केले तर ते खूप कडक लागतं खाताना. फ्राय बनवले तर ते क्रिस्पी लागतं, पण ते स्टीम बनवले तर कस्टमरला ते खूप कडक लागतं. त्यामुळं हे असेच नॅचरली त्याला थंड करायचं आहे. त्यामुळे ही अशी नेट खाली टाकलेलं आहे. हे फ्रोझन पॅकेट आहे पहा, 50 पीसचं पॅकेट आहे. आणि होममेड आहेत हे सगळे, मशीनने न बनवता हाताने बनवलेले आहेत. प्रत्येक डिझाईन मी स्वतः शिकली पहिल्यांदा. जसं मी मागच्या लाईव्हमध्ये दाखवल्याप्रमाणे हे असे वेगवेगळे शेप बनवले आहेत. कोणाकोणाला momos आवडतात नक्की लाईक करा. लाईक एक पण नाही, नुसतं बघू नका हो, लाईक पण करा.
या मैद्याच्या पिठापासून, जर बाहेर तुम्ही खात असाल तर ते गव्हाच्या पिठाचे नसतात, मैद्याच्याच पिठाचे असतात. मैद्याच्या पिठापासून हे बनवलेले आहेत momos. वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये आहेत बघा. पनीर टिक्का आवडेल का खायला? Paneer tikka, chicken Schezwan, chicken tikka आहे. त्यानंतर हे पनीर शेजवान. मी ऑलरेडी नावं इथं टाकून ठेवलेली आहेत, म्हणजे मी कन्फ्यूज होणार नाही पॅकिंग करायला. नंतर हे व्हेज शेजवान आहेत, त्याच्यामध्ये सगळ्या मिक्स भाज्या असतात. पटापट आपण भरून घेऊया आता.
हे झाले आपले व्हेज शेजवान पॅकिंग. हे सॅम्पल आहेत, त्यामुळे मी 5-5 पीसच रेडी केले आहेत. त्यानंतर ही अशी ऑर्डर असली की मी अशी बल्कमध्ये करावे लागतात. त्यानंतर ही अशी पॅकिंग केली जाते. नंतर हे सगळे असे भरून घ्यायचे आहेत आणि हे फ्रीजमध्ये ठेवून द्यायचे आहेत. ॲटलिस्ट 3 महिने तरी हे सगळे टिकतात फ्रोझन momos. तर व्हिडिओ आवडला असला तर लाईक करा नक्की. चला, बाय बाय.